नमस्कार मित्रांनो, आजची ही रम्य सकाळ अनुभवतो आहे एका सूर्योदयापासून. मित्रो, हा एक डोंगर आहे. या डोंगराच्या मध्येच एक समुद्र किनारा आणि समुद्रात सूर्याच्या या तांबूस पिवळ्या किरणांची लाली पसरली आहे. खूप छान रिफ्लेक्शन पडलंय. इथे सकाळी अनेक पक्ष्यांचे कॉल्स ऐकू येतात. अगदी इथून आपल्याला खालच्या जंगलाच्या टोकावरती झाडांवरती बसलेले हॉर्नबिल्स बघायला मिळतात. मित्रो, सकाळचं एक सुंदर आणि रम्य असं वातावरण आहे, ते शब्दांमध्ये एक्सप्लेन पण करता येत नाहीये. अवर्णनीय असा हा निसर्ग आहे. मित्रो, या बीचवरती आज आपण अख्खा दिवस स्पेंड करणार आहोत. इथलं हे दोन डोंगरांच्या मध्ये असलेलं एक फिशरमन विलेज, अर्थातच मच्छीमारांचं गाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गेली अनेक वर्ष मी या गावामध्ये माझी टूर घेऊन येतो. इथे आम्ही कॅम्पिंग करतो. ठरल्याप्रमाणे आम्ही काल मस्त छान पौर्णिमेचा चंद्र होता, तर आम्ही काल इथे कॅम्पिंग केलं आणि चंद्राच्या प्रकाशात सुद्धा हा जो समुद्र किनारा होता तो असा उजळून निघाला होता. सकाळीच अर्ली मॉर्निंग आम्ही उठलो आणि त्या टेंटमधून खूप छान असा हा तांबूस सूर्य दिसला. मित्रो, आता हळूहळू किरणं वरती येत आहेत. या गावावरती प्रकाश पडायला सुरुवात झालेली आहे. या गावातली एक इकोसिस्टीम, इथली फिशरमन कम्युनिटी, इथली रापण आणि इथल्या लोक कसे जगतात हे लाईव्हलीहूडसुद्धा आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आणि अजून एक वैशिष्ट्य आहे या बीचचं की या बीचवरून आपल्याला सनसेटसुद्धा इतकाच मोहक दिसतो. तर आपण हा सनसेटसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आजचा हा संपूर्ण प्रवास आहे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा एका अशाच फिशरमन विलेजमध्ये. मित्रो, जेव्हा आपण एखादं गाव एक्सप्लोअर करायला घेतो त्यावेळेस आपण त्या गावाची इकोसिस्टीम म्हणजे परिसंस्था आणि त्याला जोडून त्या लोकांची जीवनशैली कशी आहे हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. कारण गेले 100 ते 150 वर्ष या लोकांनी एक विकसित केलेली सुंदर जीवनशैली बघणं आणि त्यासोबतच तिथली नॅचरल ब्युटी एक्सप्लोअर करणं हा आपल्या पर्यटनाचा उद्देश असायला हवा. मित्रो, आता ज्या माझ्या मागे बघताय हा एक पार्ट आहे. या वरच्या डोंगराचं जे पाणी आहे सड्यावरचं, ते पाणी खालीपर्यंत घेतलेलं आहे. पुढे भाजीपाला लावलेला आहे. माझ्या मागे जे दिसतंय हे आहे एक जुना मांगर, जे एक फार्म हाऊस असतं शेतातलं. अगदी रॉ मांगर आहे हा, पूर्णपणे मातीचा. त्याच्यावरती जर तुम्ही बघताय तर तिकडे मंगलोरी नळे नाही आहेत, तर अगदी हे कोकणातले नळे आहेत ज्याला आपण ट्रेडिशनली कौलं म्हणतो आणि हे नळे आत्ता दुर्मिळ होत चाललेले आहेत. आणि समोरून जर असा पाट वाहत असेल तर मग काय विचारूच नका, दुपारी सुद्धा या घरात तुम्हाला थंडावा मिळेल. तर मित्रो, असंच आपण जी बघतो आहेत आता ही वस्ती ही या गावातली एक मच्छीमार समाजाची, इथल्या शेतकरी समाजाची वस्ती आहे. फक्त मासेमारी नाही तर तो सोबतच वरच्या सड्यावरती आंबा आणि काजूची उत्पादनं आहेत आणि त्याच्यानंतर ह्या पाटाचं पाणी घेऊन खाली सुपारीची बागायती फुलावलेली आहे आणि तिकडे भाजीपाल्याची सुद्धा लागवड केली. तर आपण याच रस्त्याने असं खाली चालत जाऊयात, इथला भाजीपाला बघूयात आणि त्यानंतर समुद्राकडे जाऊयात, मासेमारी पाहूयात. मित्रो, हा पारंपरिक गुरांचा गोठा आहे ज्याला आमच्याकडे वाडो असं सुद्धा म्हणतात. तर हा वाडा बांधला गेला आहे या बांबूपासून, वाशांपासून, सुपारीच्या झाडांपासून आणि ह्याच्या वरती साकारणी केलेली आहे ती म्हणजे नारळाच्या झावळ्या किंवा आम्ही ज्याका चुडता असं म्हणतो. आणि त्याच्या वरती गवत टाकलंय पुन्हा, जेणेकरून हा जो वाडा आहे हा नेहमी थंड राहील आणि गुरांना एक नेहमी सावली मिळेल, थंडावा मिळेल. त्याच्या वरती जे गवत घातलंय हे सड्यावरचं गवत असतं. हे जे लॅटराईट प्लाटूज असतात, चिरेचे जे सडे असतात त्याच्यावरती उगवणारे जे गवत असतं ते गवत आणून वरती टाकलेलं आहे. मित्रो, फिरताना जसं आपण निसर्गाची वेगवेगळी रूपं डोळ्यात साठवत असतो तसंच आपण ज्या ठिकाणी फिरतोय तिथले वेगवेगळे सुगंध सुद्धा आपण आपल्या मेमरीत साठवायला हवे. आत्ता कोकणातला फळांचा सीझन सुरू होतोय आणि सगळीकडे काजूचा, आंब्याचा, फणसाचा असा वेगवेगळा सुवास दरवळत असतो. आताही मी एका काजूच्या झाडाच्या खाली उभा आहे आणि ही जी माझ्या समोरची वाट आहे ही खाली जाते आहे समुद्राकडे. तर मित्र, इथे भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. सगळा गावठी भाजीपाला आहे, त्याच्यामध्ये लाल माठ आहे, मुळा आहे, मक्याची लागवड केली जाते इकडे ती म्हणजे गुरांसाठी, जे आता गोठ्यात आपण गाई बैल बघितले त्यांच्यासाठी. आणि ह्या सगळ्याच्या प्रोटेक्शनसाठी जे कुंपण केलं आहे ते सुद्धा अगदी नैसर्गिक काठ्यांचं कुंपण. मित्र, म्हणजे राईट साईडला इकडे शेणी सुकत घातलेले आहेत, जे गुरांचं जे शेण असतं ते एकतर खत म्हणून भाजीपाल्याला वापरतात आणि उरलेलं शेण त्याच्या शेणी गोवऱ्या तयार केल्या जातात आणि इथे चुलीमध्ये जे आपण सरपण वापरतो त्याच्यावर वापरल्या जातात. ही लाईफस्टाईल टिकणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी शेती टिकणं खूप महत्त्वाचं आहे.
मित्र, ही माझी कोस्टल बर्ड वॉचिंगसाठीची एक फेवरेट जागा आहे. इथे बसून मी पक्षी निरीक्षण करतो. एक सुंदर जागा आहे जिथे बसल्या बसल्या तुम्हाला समुद्रही दिसतोय, खाडीही दिसते, बाजूला एक स्ट्रीम पण दिसतोय आणि त्याच्या बाजूला डोंगर. त्यामुळे ह्या इकोसिस्टीमच्या वेगवेगळ्या रूपांमुळे इकडे अनेक प्रकारचे पक्षी दिसतात. कोस्टलला तुम्ही अगदी समुद्राच्या जवळ कधी हॉर्नबिल बघितलाय का? हॉर्नबिलच्या साधारण 3 ते 4 स्पेसिस इकडे अगदी समुद्राच्या जवळच्या डोंगरामध्ये दिसतात. हे या भागाचं वैशिष्ट्य आहे. इथे काही दिवसांपूर्वी मी ब्लॅक कॅप्ड किंगफिशर नावाची खंड्याची एक वेगळी जात सुद्धा पाहिली होती. तसे अनेक कोस्टल बर्ड्स इथे दिसतात आणि ही एक वेटलँड तयार झाल्यामुळे वर्षभर इकडे मायग्रेटरी बर्ड सुद्धा येत असतात. मित्रो, माझ्या मागे जे तुम्ही झाड बघताय हा एक चिपीचा अर्थातच मँग्रोव्हचा प्रकार आहे. त्याची फुलं इकडे खाली पडली आहेत बघा, ही पांढरी फुलं आहेत आणि त्याचं फळ हे बघा, हे त्याचं गोल फळ आहे. हे मँग्रोव्हचं म्हणजे चिपीच्या एका जातीचं फळ आहे. तर मित्र, इतकं छान निसर्ग आहे या गावाला आणि तो त्यासोबतच एक छान शेती पॅटर्न डेव्हलप केला आहे. आणि समोर दिसतंय त्या दर्यामध्ये इथला जो मासेमार आहे शेती करून नंतर मासेमारीला येतो. हा मासेमार शेतकरी हा पारंपरिक मासेमार आहे. यांच्याकडे काही मोठ्या ट्रॉलर्स नाही आहेत, यांच्याकडे काही मोठ्या बोटी होड्या नाही आहेत, मोटर्स नाही आहेत, पण ही लोकं रापण नावाची एक पारंपरिक फिशिंग करतात. जे रापण मासेमारी या भागाचं वैशिष्ट्य आहे. अगदी इथून पुढे गोवा, कारवार, कर्नाटकात सुद्धा पूर्वी खूप रापण चालायची, पण इकोसिस्टीममध्ये चेंजेस झाले, लोकांनी डेव्हलपमेंट सुरू केल्या, कोस्टलला खूप डिस्टर्बन्स वाढला, त्यामुळे तिथल्या रापणी बंद करायला लागल्या. पण इथली रापण मात्र चालू आहे, जी जाऊन आता आपण पाहूया. रापण कोकणच्या निसर्गात सागराच्या सानिध्यात जगणाऱ्या माणसाची निसर्गपूरक जगण्याची एक पद्धत, मासेमारीची एक पारंपरिक कला म्हणजे रापण. रापणीच्या एका टोकाला नातू आहे तर दुसरीकडे आजोबा. कोकणच्या शाश्वत निसर्ग जीवनाची प्रेरणा घेऊन वाढणारी पिढी रापण जपते आहे, कोकण जपते आहे. रापणीची लाकडी होडी आजही दर्याच्या किनाऱ्यावर आमची वाट बघते आहे. हव्यासापायी व्यावसायिक मच्छीमारांनी समुद्राच्या पोटातला मासा संपवला, तिथे किनाऱ्यावर माझे गरीब सामान्य मच्छीमार रापणीला मासा मिळेल, घरात कालवण शिजेल या आशेने जाळे ओढतो. या दर्याने आम्हाला इतके वर्ष पोसले, त्याच्यावर आमची नितांत श्रद्धा. पौर्णिमेला नारळ वाहून समुद्राला देव मानणारे आम्ही कोकणी त्याच्या पोटातल्या जैवविविधतेला क्रूरपणे संपवणार नाही म्हणून आम्ही ओढतो रापण. रापण आमच्या निसर्गपूरक आणि शाश्वत जीवन शिकवणाऱ्या कोकणी संस्कृतीचं एक रूप आहे.
लोक विचारतात कोकणावर एवढं प्रेम का करतो? ते ह्या अशा क्षणांसाठी. निसटलेले हे क्षण आयुष्यात पुन्हा येत नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे, जन्म मात्र कोकणात व्हायला हवा.